सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह नाशिक जिल्ह्याला गेल्या दोन दिवसापासून पावसानं झोडपून काढलं. पंधरा वर्षात पहिल्यांदाच गंगापूर धरण जून महिन्यातच पासष्ट टक्के भरलं. गेल्या दोन दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे चोवीस तासात एकशे दहा मिलीमीटरपेक्षा जास्त ह पावसानं हजेरी लावल्यानं गंगापूर धरणातील पाणीसाठा तब्बल वीस टक्क्यांनी वाढला. दरम्यान काल शुक्रवारी पावसानं जरी विश्रांती घेतलेली असली तरी धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेली संततधार आणि घाटमाथ्यावर होत असलेल्या पावसामुळे गंगापूर धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. काल शुक्रवारी नऊ वाजेपासून एक हजार क्युसेस वेगानं धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलेला होता. आज दोन हजार तीनशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. गंगापूर धरणाची पाणी पातळी वाढल्यानं हा विसर्ग वाढवण्यात आलेला असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धरणसाठ्यातील नियमानुसार जून अखेरपर्यंत धरणामध्ये अठ्ठेचाळीस टक्के साठा ठेवावा लागतो. जर पाऊस सुरूच राहिला तर विसर्ग देखील सुरूच ठेवावा लागतो. मात्र पाऊस थांबला तर विसर्ग थांबवण्यात येतो. नाशिक शहरातील पाऊस जरी थांबला असला तरी धरण पाणलोट क्षेत्रात आणि घाटमाथ्यावर सुरू असलेल्या पावसामुळे गंगापूर धरणातून विसर्ग सुरू ठेवण्यात आलेला आहे. आज सकाळी दोन हजार तीनशे वीस क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू असून नदीकाठच्या गावांना जिल्हा प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.